नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. शिवसेना ठाकरे गटाला ठाण्यात मोठा धक्का बसला आहे. तर राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. मीरा भाईंदरमधील ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका व शहर अध्यक्ष तारा घरत यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर तारा घरत यांनी खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. दरम्यान मीरा भाईंदर शहरातील आणखी दोन माजी नगरसेवक हे शिंदे गटात जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर तारा घरत या ठाकरे गटाच्या शहर अध्यक्ष आहेत, तसेच त्या माजी नगरसेविका देखील आहेत. त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. दरम्यान मीरा भाईंदर शहरातील आणखी दोन माजी नगरसेवक हे शिंदे गटात जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तर महानगरपालिका निवडणुकीपूर्वी हा शिवसेना ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाला हिंगोलीमध्ये देखील मोठा धक्का बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर शिवसेना ठाकरे गटाकडून हिंगोलीमध्ये लोकसभेसाठी निवडणूक लढण्यासाठी ते इच्छुक होते. मात्र तिकीट न मिळाल्यामुळे पक्षावर नाराज असलेले मुंदडा यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.